नमस्कार, TV 24 मराठीमध्ये स्वागत आहे. सध्या हदगाव नगर परिषदेची रणधुमाळी चालू झाली आहे. सध्या महाराष्ट्र शासनाने सांगले आहे की नगर परिषदेचा निवडणुका हा पारदर्शक झाला पाहिजे, कुठल्याही प्रकारे या ठिकाणी दारू पैसा वाटप नाही झाला पाहिजे. त्यासाठी अनेक ठिकाणी SST पथकाची स्थापना केली आहे. हदगाव शहरामध्ये तामसा रोड ते हदगाव शहराच्या थोड्या अंतरावर दत्तकला वाणिज्य महाविद्यालयासमोर या ठिकाणी SST पथक आहे. SST पाहू शकता आपण, फक्त एक पोलीस कर्मचारी आहे, एक कॅमेरामॅन आहे. या ठिकाणी कुठलाही अधिकारी कर्मचारी मागील 2 तासापासून आपण पाहतोय, एकही गाडी तपासत नाहीत. गाडी पूर्णपणे फोर व्हीलर जाणाऱ्या या ठिकाणी डायरेक्टली जात आहात, कुठलेही या ठिकाणी दखल घ्यायला तयार नाही. SST पथक हा नुसता नावालाच आहे का, असा प्रश्न हदगाव शहरातील नागरिकांना पडला आहे. आपण पाहू शकता, प्रत्येक येणारी गाडी ही सुद्धा गाडी या ठिकाणी जात आहे, कोणीही गाडीला तपासायला सुद्धा तयार नाहीत. म्हणजे या ठिकाणी नुसते पालं टाकून SST पथक हा नुसता नावालाच नुसता देखावाच आहे का? नवनिर्वाचित आले, नव्याने या ठिकाणी आलेले आहेत निरीक्षक निवडणूक निर्णय अधिकारी जगताप साहेब, हे फक्त या ठिकाणी येऊन भेटी देतात, निघून जातात. पण हे तपासण्याचं काम नेमकं कोणाचं आहे? या ठिकाणी जर पैसा वाटप झाला तर याला जबाबदार कोण आहे, असा प्रश्न या ठिकाणी पडला आहे. TV 24 मराठीसाठी मारुती भगवान कदमसह हदगाव, नांदेड.